करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
मी राजवर्धन कदमबांडे. मी छत्रपती शाहू महाराजांचा पणतू आणि प्रिन्सेस पद्माराजांचा चिरंजीव. मी इथे खास करून आमच्या भारतीय जनता पक्षाचे दोघे उमेदवार मंडलिक साहेब आणि माने या दोघांच्या प्रचाराच्या निमित्ताने आणि कोल्हापूर शहरातील सर्व जनतेला आवाहन करण्यासाठी काल मी इथे येऊ आलो आहे. विमानाला थोडा उशीर झाल्यामुळे काल मोदी साहेबांच्या सभेला उपस्थित राहता येत नाही, म्हणून आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मी आपल्याला आवाहन करतो की आपण आमचे दोघी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना मतदान करण्यासाठी कोल्हापूर शहरातील जनतेला आपण माझ्या वतीने आवाहन करावं अशी मी आपल्याला विनंती करतो.
महायुतीचे.
शहाजी महाराजांचे वारस म्हणून होऊ शकतील, पण छत्रपती राजाराम महाराजांचे किंवा छत्रपती शाहू महाराज शहाजी महाराजांचे ते वारस होऊ शकत नाही.
एका बाजूला
पराभव झाला, त्यानंतर आपला कोल्हापूरच्या राजकारणाची आता एखादा उमेदवार पराभव झाल्यानंतर तो ॲक्टिव्हली काम करत राहतो पुढच्या वेळेसाठी, तर तसं आपण काही ॲक्टिव्ह राहिला
मी ॲक्टिव्ह होतो, पण 1900 नाही, कोल्हापूरलाही राहत होतो मी.
धुळेमध्ये?
मी जुन्या राजवाड्यात भवानी मंडपामध्ये माझं वास्तव्य होतं. त्यावेळेस माझी आजी विजयमाला राणी साहेब तिथं भवानी मंडपात राहत होत्या आणि मी इथं कोल्हापूरमध्ये कार्यरत होतो. पण 1990 साली मी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये संचालक म्हणून निवडून आलो. त्यावेळेस मला व्हाईस चेअरमन तिथं आमचे त्या काळातले नेते स्वरूपसिंग नाईक साहेबांनी मला व्हाईस चेअरमन केलं. पुढं दुसरे नेते आमचे अमरीश पटेल साहेब आमदार, सध्या आमदार आहेत ते, त्यांनी मला ते मंत्री झाले 2003ला. त्यांनी मला तिथं जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये आमदार केलं. त्यामुळे धुळे शहराच्या, धुळे जिल्ह्याच्या राजकारणामध्ये व्यस्त झालो. 2004 साली मी आमदार म्हणून निवडून आलो. 1994-95 साली मी अपक्ष म्हणून आमदार तिथं निवडून आलो. त्यामुळं थोडंसं तिथं व्यस्त असल्यामुळं इकडं मला वेळ कमी देता आला आणि आजही मी कोल्हापूरला येत असतो.
ही अशी निवडणूक आहे की तुम्ही प्रचारासाठी आलात, ही वेळ योग्य आहे असं तुम्हाला का वाटतं?
मी या
कारण याच्या अगोदर तुम्ही आला नाही, मागच्या इलेक्शनला आला नाही.
मी या जिल्ह्याच्या लोकांना, मतदारांना इथं आव्हान करायला आलो आहे की आपण भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना, दोघी हातकणंगले आणि कोल्हापूर शहराच्या उमेदवारांना आपण मदत करा, ही विनंती करण्यासाठी मी इथं आलेलो आहे.
साहेब, तुम्ही
पण शाहू महाराज म्हणतात की आम्ही पुरोगामी विचाराचे वारस आहोत आणि
भाजपचेच कार्यकर्ता आहे, त्यामुळे इतर मतदारसंघामध्ये पण जाणार आहे का प्रचाराला? इतर मतदारसंघामध्ये मग प्रचाराला जाणार आहे का? फक्त टार्गेटेड कोल्हापूरच आहे?
कोल्हापूर.
आणि कोल्हापूर आणि हातकणंगले दोघी मतदारसंघामध्ये राहणार आहे.
कोल्हापूर जिल्ह्यात कुठल्या मतदारसंघात जाणार आहे का?
राज्यात जाणार का? राज्यात नाही.
नाही, मला जेवढा वेळ मिळेल, मी धुळे मतदारसंघामध्ये प्रचार आहे, तिथं मी प्रचार प्रमुख आहे, तिथलाही मला प्रचार करायचा आहे, कोल्हापूर जिल्ह्यातही प्रचार करायचा आहे. दोघी कोल्हापूर मतदारसंघामध्ये आणि हातकणंगले मतदारसंघामध्ये दोघी ठिकाणी मी जाणार आहे.
नेमकं राजघराण्यातली व्यक्ती या निवडणुकीत आपलं नागरिकांचं, जनतेचं मत आजमावत आहे, म्हणून तुम्हाला भाजपनं इकडे पाठवलंय का प्रचारासाठी?
ते आपण ठरवायचं.
साहेब, तुम्ही
भाजपने विशेष जबाबदारी दिलेली आहे तुमच्यावर. कोल्हापूर आणि हातकणंगलेची विशेष जबाबदारी दिलेली आहे.
मला कोल्हापूर आणि हातकणंगल्याची जबाबदारी दिली आणि धुळे लोकसभा मतदारसंघाचा मी निवडणूक प्रमुख आहे, त्यामुळं धुळ्याची माझ्याकडे जबाबदारी आहे. नुसतं हातकणंगले आणि कोल्हापूर शहराची जबाबदारी माझ्याकडे नाही आहे.
तुम्ही मगाशी म्हटलं की ते शहाजी महाराजांचे वंशज असू शकतात, शाहू महाराजांचे नाही. शहाजी महाराज नेमकं कुणाचे वंशज आहेत?
शहाजी महाराज हे शाहू महाराजांचे बाचे होते, म्हणजे राजाराम महाराजांचे बाचे होते. त्यावेळेस ब्रिटिश काळामध्ये राजगादी आपल्याला मोकळी ठेवता येत नव्हती, म्हणून ताराराणी राणीसाहेबांनी, ज्या आईंच्या आई होत्या, सख्या आई होत्या, बडोद्याच्या मोठ्या प्रिन्सेस होत्या, त्यांनी त्याला दत्तक घेतलं शहाजी महाराजांना, जे आईंचे आतेभाऊ होते, त्यांनी कमिटमेंट केलं होतं, म्हणून ते इथले कोल्हापूरला दत्तक आले. ते मूळचे देवाचे तुकोजीराव महाराज, तुकोजीराव पवार म्हणून त्यांचं नाव होतं.
ते पण शाहू महाराजांचे वंशज नाहीत असं म्हणायचं की ते शाहू महाराजांचे थेट वंशज नाहीत असं म्हणायचं का?
सध्या कोल्हापूरचे उमेदवार असलेले
कसं काय म्हणणार मी? शहाजी महाराजही वंशज होते.
कोल्हापूरचे उमेदवार जे आहेत ते म्हणतात की थेट आम्ही वारसदार, थेट आम्ही पुरोगामी विचारांचा हे घेऊन पुढे जातोय, तर याबद्दल आपली भूमिका अगेन्स्ट आहे, तर याबद्दल आपलं मत काय नाही?
माझी भूमिका अगेन्स्ट ते कसं काय ठरवलं तुम्ही?
प्रचाराला तुम्ही भाजपच्या जर असेल तर उमेदवार विरोधात आहे ना, जर प्रचाराला आपण भाजपच्या आलात, भाजप विरुद्ध महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असं चालू आहे, तर आपली भूमिका?
महायुतीच्याच बाजूने आलो आहे मी, भाजपच्याच बाजूने मी प्रचाराला आलो. आणि कोणी सांगितलं की भारतीय जनता पक्ष हा शाहू महाराजांच्या विचाराच्या विरोधात आहे?
महाराज, महायुतीचे उमेदवार म्हणतात की आत्ताच्या छत्रपती घराण्यानं राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना त्यांच्या कामाला साजेसं काम केलेलं नाही आहे. तुम्ही थेट विचारांचे रक्ताचे वारसदार आहात म्हणतात.
बरोबर म्हणताय ते.
तुम्ही आतापर्यंत काय साजेसं काम केलं? तुम्ही आतापर्यंत काय एकूणच तुमचं काम काय आहे साजेसं? राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना साजेसं काय काम?
मी त्यांचे विचार लोकांमध्ये पसरवले. जे यांनी केलं नाही ते मी केलं. मी जनतेपर्यंत गेलो.
म्हणजे यांनी शाहू महाराजांचे विचार लोकांपर्यंत नेले नाही.
तेही जनतेच्या प्रश्नावर रस्त्यावर उतरतात, तेही जनतेमध्ये मिसळतात, तेही जनतेला मदत करतात.
मी कधी ऐकलं नाही.
टोल आंदोलनामध्ये ती सुद्धा होती, नाना सुद्धा होते त्यावेळेला. त्यावेळी शाहू महाराज रस्त्यावर उतरले होते.
नानांच्या शेजारीच बसायचे.
शेतकरी आंदोलनाच्या वेळेला सुद्धा ते आले होते. मराठा आरक्षणाला ते गेले होते, जरांगे पाटलांना भेटायला गेले.
CAच्या पण नेतृत्व त्यांनी केलं. CAA कायदा रद्द व्हावा त्याचं नेतृत्व पण त्यांनी केलं.
नाही नाही, आम्हाला टोलचं आंदोलन, जनतेचं आंदोलन पाहिजे.
कोल्हापूरच्या एक सगळ्या आंदोलनात शाहू महाराज हे आघाडीवर असतात आहेत. तुम्हाला माहित नसेल तर हे सगळी उदाहरणं सांगितली.
मग लोकांनी का दोन्ही मुलांना पाडलं आंदोलन
एक दोन शब्द बोलू.
बोला की तुम्ही
हे किरण शिंदे आमचे सहकारी.
नाही नाही, हे पहिलं उत्तर.
आपण एक मिनिट जरा, एक मिनिट, एक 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 मिनिट बोलतो. शाहू महाराजांना फक्त कोल्हापूर जिल्ह्यापर्यंत सीमित करू नका. शाहू महाराज हे पूर्ण महाराष्ट्राचेच नाही तर देशाचे आराध्य दैवत आहे.
देशाचे.
शाहू महाराजांच्या विचारांवरतीच हा महाराष्ट्र चालत आलेला आहे. या ठिकाणी जे आलेले आहेत राजवर्धनजी कदमबांडे साहेब, हे शाहू महाराजांच्या रक्ताचे वारसदार म्हणून या ठिकाणी आलेले आहेत. राहिला प्रश्न घरगुती याचा, तो कौटुंबिक आहे. त्या कौटुंबिक वादाच्या प्रश्नावरती ते त्यांच्या पद्धतीने हे करतील. आज ज्या पक्षाच्या संदर्भात त्यांनी भूमिका घेतली, त्यांचं असं मत आहे की त्या पक्षाच्या भूमिकेशी अजिबात त्यांचं म्हणजे जी भूमिका आहे बांधिलकी त्या पक्षाशी आहे, परंतु त्यांच्या निदर्शनाला असं आलेलं नाही की भाजपा हा पक्ष जातीवादी पक्ष आहे किंवा अशा पद्धतीचा पक्ष आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरती फार भाष्य करण्याची गरज आहे असं मला वाटत नाही.
माझी बांधिलकी.
तुम्ही पुन्हा एकदा आमच्यामध्ये पण कन्फ्युजन राहायला नको. तुम्ही फक्त प्रचाराला आलेला आहात, हा कौटुंबिक वाद जुना जो आहे
तो कौटुंबिक वाद जुना आहे, तो आम्ही आमच्या स्तरावर सोडू.
तो इथं प्रचाराचा मुद्दा बरोबर, म्हणजे ही एक कन्फ्युजन आमच्या मनामध्ये होतं की तुम्ही हा काही जुना वाद
नाही नाही, बिलकुल नाही. नाही नाही, जुना वादासाठी मी नाही आलोय.
ठीक आहे,
पण जनतेला माहीत पाहिजे म्हणून.
सर्व जनतेला मी आवाहन करतो की तुम्ही संजय मंडलिकांना आणि धैर्यशील मानेंना मतदान करा, यासाठी मी इथं आलो आहे. एक भाजपचा पदाधिकारी म्हणून, जबाबदार पदाधिकारी म्हणून.
या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व प्रिंट मीडिया सर्वच यांचे आम्ही मनापासून आभार मानतो की आपण आमच्यासाठी अमूल्य वेळ दिला, त्याबद्दल पुनश्च एकदा या ठिकाणी आम्ही
जे किरण शिंदे, म्हाडाचे चेअरमन होते.
किरण शिंदे
निंबाळकर, बापूसाहेब निंबाळकर.
प्रचार थेट जो आहे तो शाहू महाराज जे आपले आपण म्हणतोय त्या राजघराण्याशी आपला संबंध आहे, त्यांच्या विरोधात हा प्रचार आपण करताय, कसं बघताय?
मी भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता आहे आणि महायुतीचा उमेदवाराचा प्रचार करण्याचं हे माझं कर्तव्य आहे. त्यामुळं मी काही खोलात जात नाही शाहू महाराजांबद्दल. मी फक्त छत्रपती शाहू महाराजांचा वारसदार म्हणून या कोल्हापूर शहरातील जनतेला आणि जिल्ह्यातील जनतेला आमचे भारतीय जनता पक्षाच्या महायुतीच्या दोघी उमेदवारांना विजयी करा असं आवाहन करण्यासाठी मी इथं आलेलो आहे.
तुम्ही विजयाचं आवाहन करायला
सभा वगैरे काय घेणार आहे का? सभा वगैरे काय घेणार आहे का तुम्ही?
हो, 3 तारखेला मी परत येणार आहे.
साहेब, तुम्ही विजयाचं आवाहन करायला आलाय, भाजपच्या वतीनं आलाय म्हणून सांगताय, मात्र दुसऱ्या बाजूला शाहू महाराजांच्या वरती काय बोललं तर मान गादीचा ठेवला जात नाही अशा प्रकारचा आरोप आहे तो भाजपवरती केला जातोय. उमेदवारांनी जरी काही बोललं तर उमेदवारांच्या वरती मग टीका केली जाते. मग नेमके वारसदार या गादीचे कोण आहेत आणि मग मान कुणाचा ठेवला गेला पाहिजे?
मी छत्रपती शाहू महाराजांचा वारसदार आहे, रक्तामासाचा वारसदार आहे, एवढंच मी आपल्याला सांगतो. आणि तो वारसदार या नात्याने मी इथं जनतेला आवाहन करतो, कोल्हापूर जिल्ह्यातील जनतेला आवाहन करतो की संजय मंडलिक साहेबांना आणि दुसरे जे आमचे हातकणंगल्याचे उमेदवार आहे माने साहेब, या दोघांना आपण मतदान करा अशी मी विनंती करतो. आणि गादीचा मान वगैरे आपल्याला सर्वांना इतिहास माहीत असेल. 1962 साली कोल्हापूरला जे दत्तक घेण्याचं प्रकरण गाजले, त्या प्रकरणामध्ये ज्यांना दत्तक म्हणून कोल्हापूर शहरामध्ये दत्तक घेता नाही आलं, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कुठं दत्तक घेण्यासाठी यांची जागा राहिली नव्हती, त्यांचा गादीचा मान हा विषयच येत नाही. ते व्यक्ती कोण कोण विचारांना आव्हान देतं?
नाही, त्यांचा विचारण्याचा असा हेतू आहे की तुम्ही एकीकडे शाहू छत्रपती महाराजांचे वारसदार आहोत असं सांगता आणि बरोबर शाहू महाराजांच्या विरोधात जी भूमिका घेतात त्यांचा तुम्ही प्रचार करायला आलाय.
शाहू महाराजांच्या विरोधात कुठलीच भूमिका मी घेतलेली नाही,
शाहू महाराजांचे आपण वंशज आहेत असं सांगताय.
त्यांनी पण घेतलेलं नाही, उमेदवारांनी पण घेतलेलं नाही.
उमेदवारांनी बी घेतली नाही.
साहेब, एक प्रश्न आहे की शाहू महाराजांचे आपण वंशज आहेत असं सांगताय, मात्र शाहू महाराजांनी आरक्षणासंदर्भात मोठे निर्णय घेतले होते, मात्र भाजप जे आहे ते या संदर्भात आरक्षण काढण्यासंदर्भात काही गोष्टी करताना पाहायला मिळते, अशी टीका देखील काँग्रेसकडून करताना पाहायला मिळते.
ती चुकीची आहे, तो प्रश्न न्यायालयीन आहे, न्यायालयीन तो प्रश्न सोडवला जाईल आणि भारतीय जनता पक्षाचा त्या आरक्षणाच्या ह्याच्यामध्ये न्यायालय जो निर्णय देईल त्याला पाठिंबा असेल.
न्यायालयीन प्रकरण नेमकं आपलं काय सुरू आहे? आपलं न्यायालयीन प्रकरण नेमकं काय सुरू आहे?
तो आमचा घरगुती वाद आहे, मी सांगितलं ना, त्याच्याबद्दल मी बोलणार नाही.
आता तुम्ही प्रचारासाठीच आलाय म्हणून विचारतो.
मी प्रचारासाठी आलेलो आहे,
हा, म्हणूनच विचारतो की आता छत्रपती शाहू महाराज निवडणुकीला उभे आहेत आणि विविध पक्ष संघटना त्यांना पाठिंबा देताना पाहायला मिळतात. MIMचा पाठिंबा त्यांनी मागितला नाही तरी पण MIMनं पाठिंबा दिला गेलेला आहे. त्यावरून कोल्हापूरचं राजकीय वातावरण सुद्धा तापल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर आपल्याला माहिती आहे की छत्रपतींचे अनेक मंदिरं आणि उद्ध्वस्त करण्यासाठी मोगल आणि अनेक यांनी आक्रमण केले होते आणि अशा पातळीवरती तो पाठिंबा आणि हे राजकीय वातावरण तुम्ही कसं बघताय?
ते त्यांनी ठरवायचं आहे कोणाचा पाठिंबा घ्यायचा किंवा नाही घ्यायचा. मी मागच्या वेळेस धुळे शहरामधून अपक्ष निवडणूक लढवली. माझ्या विरोधात MIMचा उमेदवार होता, फक्त तो 2300 मतांनी निवडून आला. त्यामुळे त्याचा पाठिंबा घ्यायचा का न घ्यायचा हे त्यांनी ठरवायचं. तुम्हाला माहीत असेल की मुस्लिम त्यावेळेसच्या राजांनी, त्यावेळेसच्या सुलतानांनी हिंदूंचे अनेक मंदिरं उद्ध्वस्त केले, अनेक मंदिरं पाडली. त्यामुळं त्यांचा पाठिंबा घ्यायचा किंवा न घ्यायचा हा त्यांचा विषय.
शाहू महाराजांच्या रक्ताचे वारस आहात, पण कोल्हापूरशी तुमचे ऋणानुबंध कमी आहेत असं वाटत नाही.
मी नेहमी कोल्हापूरला येतो, कोल्हापूरच्या जनतेला मी भेट देतो.
महाराज साहेब, 1984ला आपण हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती, त्यावेळी तुम्ही शरद पवारांच्याकडनं होते.
बरोबर बरोबर.
तुमचं आणि आता शरद पवारांच्या विषयी तुमचं काय मत आहे, किंवा त्यानंतर जी परिस्थिती आणि आत्ताचं राजकारण यामध्ये काय वाटतं तुम्हाला?
मी आता भारतीय जनता पक्षात आहोत, त्यामुळं मी त्याच्याबद्दल बोलू इच्छित नाही.
नाही, पण त्यावेळेला तुम्ही इथनं निवडणूक लढवली होती ना आमच्या इथं हातकणंगले.
मी निवडणूक लढवली होती ना,
एकंदरीत शरद पवारांच्या विषयी तुमचं म्हणजे वैयक्तिक किंवा
नो कॉमेंट्स.
भविष्यात कोल्हापुरात सक्रिय होत आहे? भविष्य काळात कोल्हापुरात सक्रिय होत आहे?
मी आता धुळे जिल्ह्यामध्ये, धुळे शहरामध्ये सध्या राजकारणामध्ये व्यस्त आहे. मी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा, धुळे व नंदुरबार दोन जिल्ह्याची बँक आहे आमची. महाराष्ट्रामध्ये एकमेव बँक आहे की दोन जिल्ह्याची बँक आहे. त्या बँकेचा मी गेल्या 22.5 वर्षापासून चेअरमन आहे आणि 25 वर्ष त्या बँकेचा चेअरमन राहण्याचा महाराष्ट्रामध्ये एकमेव मी असा माणूस आहे की जे 25 वर्ष राहू शकतो. आणि मी अनेक निवडणुकीमध्ये आमदार म्हणून निवडून आलेलो आहे.
मग मी भविष्यात कोल्हापुरात सक्रिय होणार का?
कोल्हापूरच्या जनतेची मागणी असेल किंवा आमच्या भारतीय जनता पार्टीने जर मला उमेदवारी दिली किंवा मला धुळ्यातनं उमेदवारी दिली तर मी सक्रिय राहील.
कोल्हापूर किंवा धुळे कुठून?
कुठून?
महाराज साहेब, एक सांगा, इचलकरंजी मतदारसंघातून आपण
कोल्हापूरची अस्मिता आहे असं सांगितलं जातं आणि दुसऱ्या बाजूलाच त्यांच्यावर टीका सुद्धा केली जाते. अशा पद्धतीची भूमिका सध्या या ठिकाणी राजकारणात.
कोण सांगता गादीचे वारसदार आहे? कोण सांगतं गादीचे वारसदार आहे?
कोल्हापूरची अस्मिता आहे असं एका बाजूला म्हटलं जातं, दुसऱ्या बाजूला त्यांच्यावर टीका सुद्धा केली जाते.
विचारांचे दोन मतप्रवाह आहेत.
अशा पद्धतीनं हा.
त्यांचा म्हणण्याचा अर्थ असा आहे की दोन मतप्रवाह आहेत विचारांचे. एक तर त्यांना थेट गादीचे वारसदार म्हणतात, तर दुसरे म्हणतात की ते वारसदार नाही. या संदर्भात
गादीचे वारसदार ते स्वतःहून म्हणता. जनता ठरवेल की गादीचे खरे वारसदार कोण आहे. मी खरा वारसदार म्हणून मी काही संपत्तीचा वारसदार नाही, मी शाहू महाराजांच्या विचाराचा वारसदार आहे. त्यासाठी मी इथं जनतेला आव्हान करण्यासाठी आलेलो आहे.
म्हणजे आत्ताचे आहेत ते फक्त संपत्तीचे वारसदार म्हणायचे काय? आत्ताचे जे आहेत महाराज ते संपत्तीचे वारसदार आहेत
बरोबर म्हणाले आपण,
असंच म्हणायचं का मग?
बरोबर.
म्हणजे महाराज साहेब, तुम्ही पहिल्यांदा स्पष्ट करा, तुम्ही प्रचाराला आलाय की हे जुनं प्रकरण उकरून काढायला आलाय?
नाही, मी प्रचाराला आलो आहे इथं, भारतीय जनता पक्षाच्या प्रचाराला आलो आहे.
हा हा, म्हणजे याच्यावर तुम्हाला काही भाष्य करायचं नसेल तर तुम्ही नाही म्हणून सांगा तसं.
मला काही भाष्य करायचं नाही, तो आमचा अंतर्गत प्रश्न आहे, घरगुती प्रश्न आहे.
हा ठीक आहे, म्हणजे त्याच्यावर हा बरोबर, म्हणजे हा काय राजकीय व्यासपीठावर येऊन चर्चा करण्याचा भाग नाही, हा घरगुती वाद आहे.
नाही नाही नाही, बिलकुल नाही.
हा घरगुती वाद घरगुती पातळीवरच होऊ दे, काय न्यायालयात असेल न्यायालयाच्या पातळीवर होऊ दे.
त्याच्या माध्यमातून जो सोडवला जाईल.
हा म्हणजे त्याचा हा जाहीर विषय नाही आहे प्रचाराचा,
नाही
बरोबर?
बरोबर.
साहेब, ह्या सगळ्या
शाहू महाराजांचा वारस आहे, त्यामुळं त्यांचे जे काही विचार आहे ते जनतेपर्यंत पोचवायचे. त्यांच्या विचारासाठी कोल्हापूर जिल्ह्याच्या जनतेला आव्हान करायचं की आम्ही भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना आपण सर्वांनी
त्याला शाहूंच्या विचारांना इथं आव्हान दिलं जाते.
नाही नाही महाराज साहेब, त्यांचं
शाहूंच्या विचारांना.
तुम्ही म्हटलं की शाहू.
म्हणण्याचं
संभाजीराजेंचा अनुभव माहीत आहे, यापूर्वी त्यांना पराभवाचे दोन अनुभव माहीत असताना सुद्धा यांचा राजकीय बळी दिला जातोय अशी तक्रार, म्हणजे एक असा सूर आळवला जातोय. खरोखर त्यांचा राजकीय बळी दिला गेला असं,
हे त्यांनी ठरवायचं, शाहू महाराजांनी ठरवायचं,
राजकीय बळी झाला असं वाटतंय का? त्यांना राजकीय प्यादं बनवलंय असं वाटतंय का?
ते त्यांनी ठरवायचं. मी फक्त भारतीय जनता पक्षाच्या दोघी उमेदवारांच्या प्रचारासाठी इथं आलो आहे.
साहेब, आपण आता म्हणालात की हा आमचा घरगुती वाद आहे, म्हणजे घरगुती पातळीवर तो चालू राहणार आहे. पण आपले भाजपचे जे उमेदवार आहेत ते मात्र व्यासपीठावर हा वाद पुन्हा पुन्हा काढत आहेत. या संदर्भात काय?
मी तो वाद कधी ऐकला नाही.
पूर्ण माध्यमांमध्ये त्याच्या क्लिप व्हायरल होत आहेत, राज्यभर त्याची चर्चा चालू झालेली आहे. मंडलिकांचं स्टेटमेंट आहे, त्यांच्या चिरंजीवांचं हे स्टेटमेंट आहे.
हा आमचा घरगुती वाद आहे, आम्ही सोडू.